मामेभावाच्या खून करून पडून जाण्याच्या तयारीत असलेल्या संशयित आरोपीला धुळ्यातून अटक. शिरपूर तालुक्यातील कनगई गावात किरकोळ वादातून एकाने मामे भावाच्या डोक्यात तीक्ष्ण विळ्याने वार करून खून केला. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. घटनेनंतर संशयित आरोपी रत्नागिरी येथे पळ काढण्याच्या प्रयत्नात असताना त्याला धुळ्यात अटक केली. त्याला गुरुवारी न्यायालयात हजर करणार आहे. कनगई गावात रणजित भाट्या पावरा हा राहतो. त्याच्या घराजवळ आतेभाऊ राजेश प्रेमसिंग पावरा हा राहतो. दोघांना दारूचे व्यसन होते. मंगळवारी रात्री दोघेही गाव शिवारात दारू पिण्यास बसले होते. यावेळी राजेश व रणजित यांच्यात वाद झाला. यातून राजेश याने धारदार विळ्याने रणजित याच्या डोक्यात मागील बाजूने वार केला. वर्मी घाव बसल्यामुळे रणजित गंभीर जखमी झाला, तर राजेशने पळ काढला. रात्री 8:30 वाजेच्या सुमारास हा खून झाला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक दाखल झाले. त्यांनी राजेश पावरा वय 27 यास धुळे बस स्थानकावरून ताब्यात घेतले. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे, उपनिरीक्षक कृष्णा पाटील, बाळासाहेब वाघ, कर्मचारी राजू ढिसरे, संदीप ठाकरे यांच्या पथकाने ही कारवाई केली. तर मृत रणजित याचा भाऊ भोग्या भाट्या पावरा यांच्या तक्रारीवरून राजेश विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dhule Crime Newsसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक 16/7/2024 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास कनगई या गावात राजेश प्रेमसिंग पावरा याने त्याचा मामेभाऊ रणजित भाट्या पावरा याला किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद झाल्यानंतर विळ्याने डोक्यावर पाठीमागच्या बाजूला मारून गंभीर दुखापत केली होती आणि त्या दुखापतीनंतर रणजितचा उपचाराला घेऊन जात असताना रस्त्यात मृत्यू झाला. याबाबत रणजितचा भाऊ भोंग्या भाट्या पावरा याने शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. सदर फिर्यादवरून पोलीस स्टेशनला गुरण 196/24, भारतीय न्याय संहिता कलम 103(1) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी राजेश पावरा हा गुन्हा घडल्यानंतर फरार झाला होता. वरिष्ठांनी गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा शोध घेण्याबाबत आम्हाला निर्देश दिले होते आणि तो रत्नागिरीला पळून जात आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्याला धुळे बस स्थानक येथून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या एका टीमने सापळा रचून ताब्यात घेतले. त्याने नंतर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि सदर घटनास्थळाचा फॉरेन्सिक टीमसह जाऊन पंचनामा करण्यात आला. घटनास्थळावर पडलेला विळा हा सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे सर, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनच्या संपूर्ण टीमने, त्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक Krishna Patil, Balasaheb Wagh, police head constable Raju Dhisale, Sandeep Thakare, Santosh Patil, Sanjay Bhoi, police constable Yogesh More, Bhushan Patil, Swapnil Bangar, Mukesh Pawara, Rohidas Pawara, Jayesh More, Sunil Pawar, चालक पोलीस कॉन्स्टेबल इसरार फारुकी अशांनी सगळ्यांनी कामगिरी केलेली आहे.